आपल्या अभिनयाने मागील अनेक दशकं प्रेक्षकांचे भरभरून मनोरंजन करणारे प्रभावशाली अभिनेते म्हणजेच सचिन पिळगांवकर.
फक्त
अभिनय नव्हे तर गायन व दिग्दर्शनही त्यांनी केलं. त्यांनी आतापर्यंत अनेक सुपरहिट चित्रपट मराठी इंडस्ट्रीला दिले आहेत. त्यांनी हिंदीतही खूप काम केलं आहे.
वयाच्या
सदुसष्ट वर्षाचे सचिन पिळगांवकर यांनी एक खंत व्यक्त केलेली आहे. कोणी अभिनयासाठी विचारत नसल्याचं त्यांनी म्हटलं आहे. सचिन पिळगांवकरांचा आगामी चित्रपट कोणता आहे, ते कोणत्या चित्रपटात दिसणार आहेत असा प्रश्न त्यांना विचारण्यात आला. त्याबद्दल ते म्हणाले, सध्या तरी आता मी पडद्यावर येणार नाही, कारण सध्या माझ्याकडे तसं काही काम नाही. मला कोणी अभिनेता म्हणून घेतही नाही. माझ्याकडे कोणी येतही नाही. तुम्ही आमच्या चित्रपटामध्ये काम करणार का असं मला कोणी विचारतही नाही. असं कोणी सांगितलंही नाही. का येत नाही ते मला नाही माहिती. मी अभिनय सोडला आहे असा कदाचित त्यांचा गैरसमज झाला असेल. तसं काहीही नाही आहे अशी चुकीची समजूत आहे, गैरसमज आहे. मुक्काम पोस्ट देवाचं घर या चित्रपटाच्या ट्रेलर लॉन्च कार्यक्रमात त्यांनी ही खंत व्यक्त केलेली आहे. सचिन पिळगांवकर यांनी काही महिन्यांपूर्वी त्यांचा सुपरहिट चित्रपट नवरा माझा नवसाचा या चित्रपटाचा दुसरा भाग प्रेक्षकांच्या भेटीला आणला होता. नवरा माझा नवसाचा टू हा चित्रपट लोकांना चांगलाच आवडला. या चित्रपटाने बॉक्स ऑफिसवर चांगली कमाई केली होती. त्यामुळे या चित्रपटाचा तिसरा भाग येणार का अशी चर्चा होत आहे. याबाबत खुद्द सचिन पिळगांवकरांना विचारण्यात आलं होतं. याबद्दल सचिन पिळगांवकर म्हणाले, navramazanavsacha तीन हा चित्रपट यायला हवा असं लोकांना वाटत असेल तर त्यासाठी मी नक्कीच प्रयत्नशील असेल. प्रेक्षकांना जे हवं आहे, प्रेक्षकांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण करायची ऊर्जा मला गणपती बाप्पा नेहमीच देत असतो. मला गणपती बाप्पाकडून navramazanavsacha तीन सिनेमा करण्याचा आदेश मिळ कधी मिळतोय याची मी वाट पाहतोय. तो आदेश मिळाला की मी हा चित्रपट नक्कीच घेऊन येईन. प्रेक्षकांना या चित्रपटाचा तिसरा भाग पाहायचा असेल तर तो आणणार असं त्यांनी म्हटलं आहे. पण हा चित्रपट कधी येणार हे मात्र अद्याप स्पष्ट नाही आहे. तर तुम्हाला सचिन पिळगांवकर आवडतात का? यांचे कोणते कोणते चित्रपट व यांचा कोणत्या चित्रपटातील अभिनय तुम्हाला आवडायचा किंवा आवडतो हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि आतापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला हे विसरू नका. धन्यवाद.